संस्थेतून कर्ज घेतलंय बाबा, खोली घ्यायला कुरार विलेजमध्ये गेलो तिथे आमच्याकडे साठ हजार पण नव्हते. गावावरून इकडून तिकडून केलं तरी पण ते त्यावेळेला मला आठ हजार कर्ज मिळालं होतं. आणि यांची तपासणी चांगली असते, म्हणजे काय आला कर्ज मागायला दिलं असं नाही आहे. ते एक बरं आहे. आपल्याला सुरुवातीला राग येतो की काय असं करतायत, काय हे मागतायत ते मागतायत, सगळंच लिहून घेतायत का, पण ते आपल्यासाठी चांगलं आहे. तो एक प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर संस्थेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर मॅडमनी बरंचसं सांगितलं. विविध योजनासाठी शुभेच्छा देतो. जेवढं आपल्या परीनं आपण सहकार्य करूया. हे साडेआठ टक्क्याची तीनशे तेहतीस दिवसाची योजना चांगली आहे. आपापल्या परीनं बघूया कसं काय सहकार्य करता येईल. हाऊसिंग लोन पण ते लोक आता खूप चांगल्या तऱ्हेनं म्हणजे कमी कमी दिवसामध्ये वगैरे सुद्धा देऊन एक चांगली आपली प्रॉपर्टी होण्यास खूप मदत होते. आणि मराठी माणसाने तर अगदी मी म्हणतो एक हजार टक्के इकडे येऊन तो लाभ घेतला पाहिजे सगळा. ही संस्था मला एक सांगायचं होतं, सकाळपासून विचार करूनच आलेलो, की ही संस्था गरिबांना श्रीमंत करणारी संस्था आहे. माझ्या भावकीतील एक मुलगा दैनंदिन प्रतिनिधी गावाला लागला. गावाला दैनंदिन प्रतिनिधी म्हणून करत होता. तो तर दैनंदिन प्र प्रतिनिधी करता करता त्याला माहिती पडलं की बाबा कुठल्या दुकानाचं जास्त भरतायत वगैरे, तर त्यानं सोन्या चांदीचं दुकान टाकलं. पहिलं गावाला टाकलं, आता कल्याणमध्ये त्यांचे पाच दुकान आहेत. तर म्हणजे हा केवळ कर्जबाजारीपणा, सावकारीपणा असा नसून एक आपल्याला खूप मोठी श्रीमंत होण्याची एक संधी असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. धन्यवाद. दोन शब्द.